तुम्हाला जखम झालेली आहे आणि त्यावरती तुम्ही मलमपट्टी करताय, पण जखम लवकर बरी होत नाही, तर असं कशामुळे होत असेल? तर यामध्ये डाएटचाही हात असू शकतो. त्यामुळे डाएट करणंही गरजेचं आहे जर तुम्हाला जखम झालेली असेल तर. तर डाएटमध्ये काय काय बदल करायला पाहिजेत किंवा कोणकोणत्या गोष्टी ऍड करायला पाहिजेत ज्यामुळे तुमची जखम लवकर बरी होईल, यावरती हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला माहिती होऊन जाईल की तुमच्या जखमेसाठी काय खायला पाहिजे आणि काय खायला नको ते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो Build By Sumit या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जखम बरी करण्यासाठी कोणकोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत याबद्दल माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये एक अशी टिप देणार आहे ज्या टिपमुळे तुमची जखम जी आहे ती जलदरित्या लवकर भरून येईल आणि ती खास टिप घेण्यासाठी, ती टिप ऐकण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ शांतपणे ध्यान देऊन ऐकावं लागेल, कारण ती टिप खास आहे आणि आधीमध्ये कुठेही मी ती टिप देऊ शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघून एंड ही करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला असं सांगेन की तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये व्हिटॅमिन C ऍड करायचं आहे. व्हिटॅमिन C तुमच्या शरीरामध्ये कोलेजनची निर्मिती करण्यास मदत करते, त्याचबरोबर जखमेच्या पुनर्बांधणीसही मदत करते आणि व्हिटॅमिन C जर तुमच्या डाएटमध्ये असेल तर तुमची त्वचाही टवटवीत राहू शकते. तर व्हिटॅमिन C तुम्हाला कोणकोणत्या पदार्थांमधून मिळू शकते? व्हिटॅमिन C तुम्हाला संत्री, मोसंबी, हिरव्या पालेभाज्या, टोमॅटो, त्याचबरोबर लिंबू यासारख्या पदार्थांमधून तुम्हाला व्हिटॅमिन C मिळू शकते. जखम भरून काढण्यासाठी दुसरा जो महत्त्वाचा न्यूट्रिएंट आहे तो आहे प्रोटीन. प्रोटीन तुमच्या शरीराची जडणघडण किंवा जी झालेली झीज आहे ती भरून काढण्याचं काम करतं, कारण प्रोटीनमध्ये सेलला रिपेअर करण्याची क्षमता असते. त्यामुळे तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन असणं गरजेचं आहे. ते तुमच्या शरीराची झालेली जखम किंवा जी झालेली झीज आहे ती भरून काढण्यास मदत करेल. तर प्रोटीन तुम्हाला कोणकोणत्या डा-, डाएटच्या प्रकारातून मिळेल? तर प्रोटीन तुम्हाला अंडी, मटण, चिकन, दूध, दुग्धजन्य पदार्थ, सोयाबीन यासारख्या पदार्थातून तुम्हाला प्रोटीनची मात्रा भरपूर प्रमाणात भेटेल, म्हणजे प्रोटीनची पूर्तता होईल. तर तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन जर ऍड करायचे असेल तर हे पदार्थ ऍड करणंही गरजेचे आहेत आणि जखम बरी करण्यासाठी तर हे पदार्थ तुमच्या डाएटमध्ये असणे फारच गरजेचे आहे. काढण्यासाठी तिसरा जो महत्त्वाचा न्यूट्रिएंट आहे तो आहे झिंक. झिंक हा एक मिनरल आहे आणि हा तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास मदत करतो. त्याचबरोबर तुमची जी झालेली जखम आहे तिला लवकर भरून काढण्यासाठी मदत करतो. झिंकमुळे जी तुमची हिलिंग प्रोसेस आहे ती फास्ट होते आणि त्यामुळे तुमच्या डाएटमध्ये झिंक असणं गरजेचं आहे जर तुम्हाला तुमची जखम लवकर बरी करायची असेल तर. पण झिंक तुम्हाला कोणकोणत्या पदार्थांमधून भेटेल? तर झिंक तुम्हाला काजू, बदाम, अखरोट, त्याचबरोबर ओट्स, दूध आणि मांसाहार या म्हणजे नॉन व्हेजिटेरियन फूड्स यामधून तुम्हाला झिंकचं प्रमाण चांगल्या पद्धतीने भेटेल. तर तुमच्या डाएटमध्ये झिंक जर असेल तरीही तुमची जखम लवकर बरी होईल. तर झिंकला ऍड करायला विसरू नका तुमच्या डाएटमध्ये. बरी करत असताना व्हिटॅमिन ए हे तितकेच महत्वाचे आहे जितकं बाकीचे न्यूट्रिएंट्स महत्वाचे आहेत. व्हिटॅमिन ए तुमच्या शरीराची जी पुनर्निर्मिती आहे ते करण्यास मदत करते. व्हिटॅमिन ए मुळे तुमची जखमेची जी, अ, रिकव्हरीची प्रोसेस आहे ती फास्ट होते आणि त्याचबरोबर ज्यावेळेस कोलेजनची निर्मिती होत असते त्यावेळेस व्हिटॅमिन ए ची गरज असते. त्यामुळे तुमच्या डाएटमध्ये व्हिटॅमिन ए असायला हवं जर तुम्हाला तुमची जखम लवकर बरी करायची असेल तर. तर व्हिटॅमिन ए तुम्हाला कोणकोणत्या पदार्थातून भेटेल? व्हिटॅमिन ए तुम्हाला रताळे, बटाटे, टोमॅटो, पालक यासारख्या पदार्थातून तुम्हाला व्हिटॅमिन ए भेटेल. तर व्हिटॅमिन ए लाही ऍड करा जर तुम्हाला तुमची जखम लवकर बरी करायची असेल तर. बरी करत असताना ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स हे तितकंच महत्वाचं आहे. ओमेगा थ्री फॅटी ऍसिड तुमच्या जखमेची सूज कमी करण्यास मदत करतो. ओमेगा थ्री फॅटी ऍसिडमुळे तुमच्या जखमेची इन्फ्लमेशन कमी होते आणि जखम लवकर भरून निघण्यास मदत होते. तर ओमेगा थ्री फॅटी ऍसिड तुम्हाला कशा कशामध्ये भेटेल? ओमेगा थ्री फॅटी ऍसिड तुम्हाला मासे, अक्रोड, बदाम, त्याचबरोबर जे काही फॅटी प्रोडक्ट्स आहेत किंवा जे डेअरी फॅट डेअरीचे फॅटी प्रोडक्ट्स आहेत यामध्ये तुम्हाला ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स भेटेल. तर ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्सलाही तुमच्या डाएटमध्ये ऍड करायला विसरू नका जर तुम्हाला तुमची जखम लवकर बरी करायची असेल.
जसं की मी व्हिडिओच्या
सुरुवातीला सांगितलं होतं की जखम लवकर बरी करण्यासाठी मी काहीतरी खास टिप्स देईन जे तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही पाहायला भेटेल. तर चला मी तुम्हाला ती खास टिप्स सांगतो. जर तुम्हाला तुमची जखम लवकर बरी करायची असेल तर तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला पाण्याचा वापर भरपूर करायचा आहे. जर तुम्ही पाणी भरपूर पित असाल तर नवीन सेल्सची निर्मिती चांगल्या पद्धतीने होते, त्यामुळे जखम लवकर बरी होते. त्याचबरोबर व्हिटॅमिन C आणि झिंक हे दोन्ही जे सप्लिमेंट आहेत ते एकत्र घ्यायचे, त्यामुळे तुमची जखम लवकर भरून येते. तर ही खास टिप्स होती आजच्या या व्हिडिओची. आणि असेच टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि मित्रांबरोबर शेअर करा. आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तोही कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.